श्री स्वामी समर्थ. जर चाकूने हात कापला तर वेदना होणारच, ही गोष्ट निश्चित आहे. कारण चाकूचा स्वभाव हा कापण्याचा असतो. मग दुखा दुखापत झाल्यावर आपला स्वभाव हा रडण्याचा असतो. आता तुम्हाला ते कसे समजायचं हे महत्त्वाचं नाही, परंतु हे नियम आहेत आणि त्या नियमानुसार हे जग चालते. तुम्ही जे कर्म कराल तसेच फळ मिळेल अशी एक जुनी म्हण आहे. म्हणजे चांगले कर्म केले तर चांगले फळ मिळेल आणि वाईट कर्म केले तर वाईट फळ मिळेल. आपण सर्वांनी हे ऐकले आहे, परंतु आपण या गोष्टीवर आतून फारच कमी विश्वास ठेवतो. कारण आपल्याला असे वाटते की आपल्याला चांगल्या कर्माचे चांगले फळ मिळत नाही किंवा हा आपल्या मनाचा भ्रम आहे. कारण आपण सत्य पाहू शकत नाही, वास्तविकता पाहू शकत नाही, पाहण्यास सक्षम नाही. कर्माचा नियम हा कर्माचा नियम स्वतःच्या मार्गाने तुम्हाला काय वाटते त्यावरून कर्माचे नियम बदलत नाही. आज मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे त्या कथेमध्ये तुम्हाला कर्माचा संपूर्ण लेखाजोखा समजेल. कर्म आपले जीवन कसे ठरवते आणि ही कथा समजून घेतल्यावर तुम्ही चांगले कर्म करून तुमच्या जीवनात कसे यशस्वी होऊ शकतात ते सूत्रही कळेल. या कथेत हरवण्याआधी या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग कथा सुरू करूया. एका शहरात व्यापारी राहत होता. तो व्यापारी खूप श्रीमंत होता. शहरातील बड्या लोकांच्या, बड्या उद्योगपतींमध्ये तसेच त्या शहरातील शहरातही त्याची ओळख होती. मग एके दिवशी एका शुभ मुहूर्तावर त्यांना मुलगा झाला. तेव्हा त्या मुला मुलाच्या जन्मानंतर व्यापारी खूप खुश झाला. त्यांनी मुलाचे नाव ठेवले प्रदीप. पुढे आता त्याचा मुलगा मोठा होऊन त्याचा व्यवसाय हाती घेईल आणि तो आपल्या शहरातील सर्वात मोठा व्यापारी बनेल असे व्यापाऱ्याला वाटले. त्या व्यापाऱ्याने आपल्या मुलाला चांगले वाढवले. ते स्वतः सुशिक्षित असून त्यांचा मुलगा प्रदीपही मोठा होऊन वडिलांच्या व्यवसायात हात पुढे करू लागला. आपल्या मुलाला असे काम करताना पाहून वडिलांना खूप आनंद झाला. मग जेव्हा प्रदीप काहीसा समजूतदार झाला तेव्हा त्या व्यापाऱ्याने आपला मुलगा प्रदीप याचे एका सुंदर मुलीशी लग्न लावून दिले. प्रदीपला खूप आनंद झाला. प्रदीप लग्नापर्यंत वडिलांसोबत व्यवसायात हात पुढे करत राहिला. पण नंतर अचानक प्रदीपमध्ये काही बदल होऊ लागले. त्यानंतर दिवसदिवस तो त्याच्या मित्रांसोबत फिरायला लागला. हळूहळू प्रदीप खूप वाईट सवय लागली.
आणि तो रोज मित्रांसोबत जुगार खेळू लागला. प्रदीप आता त्याच्या घरी राहत नव्हता. तसेच वडिलांच्या व्यवसायातही कोणी मदत करणारे नव्हते. म्हातारपणामुळे वडिलांना व्यवसाय सांभाळता आला नाही, म्हणून प्रदीप हा व्यवसाय सांभाळण्यापासून दूर होता. वडिलांनी कमावलेले पैसे तो जुगारात खर्च करत होता. व्यवसाय कोणी सांभाळणार नाही या काळजीअभावी हळूहळू त्यांच्या व्यवसायातही खूप नुकसान झाले. प्रदीपच्या वडिलांनी प्रदीपला खूप समजावलं की मी एवढा मोठा उद्योग खूप कष्ट करून उभा केला आहे, त्यामुळे जुगार ही घाणेरडी सवय सोडून दे, नाहीतर एक दिवस येईल जेव्हा तुझ्याजवळ काही नाही उरणार, तुला कोणीही साथ देणार नाही, मग तुला त्यावेळी पश्चाताप होईल, त्यामुळे वेळीच सावध हो. पण प्रदीपने वडिलांचे ऐकले नाही. त्यांचे बोलणे ऐकून तो त्यांना दुर्लक्ष करत असे. असाच काळ काळाबरोबर हळूहळू जात राहिला. त्यांचे वडील अजून म्हातारे होऊ झाले होते आणि त्यांना आजाराने ग्रासले होते. काही वेळाने त्या व्यावसायिकाचा मृत्यू झाला. वडिलांच्या मृत्यूनंतरही प्रदीपला अजिबात वाईट वाटले नाही. त्यांच्या चेहऱ्याकडे बघून तो दुःखी नव्हता असे वाटत होते. वडिलांच्या मृत्यूनंतर त्याला स्वातंत्र्य मिळाल्यासारखे वाटत होते. आता त्याचे कोणीही ऐकणारे नव्हते. आता प्रदीप पूर्वीपेक्षा जास्त जुगार खेळायला सुरुवात केली. प्रदीपला जुगार खेळून खूप मोठा माणूस व्हायचं होतं. पैसे जिंकून मोठं माणूस व्हायचं होतं. त्यामुळे जुगार सट्टा लावत असे. परंतु तो त्याच दिवशी जुगारात हरला. प्रदीपच्या आईने त्या मुलाला खूप समजावलं, तू खूप पैसे गमावले आहेस, आता जे पैसे उरले आहेस ते लुटण्यात का व्यस्त आहेस? पण ते म्हणतात ना, जेव्हा मनुष्याचा विनाश जवळ येतो तेव्हा विवेकचा पहिला मृत्यू होतो, म्हणजे बुद्धी संपते. प्रदीप आपल्या आईचे कानाने ऐकत असे आणि दुसऱ्या कानाने ते बाहेर काढत असे. त्याला कशाचीच पर्वा नव्हती. प्रदीप आता रात्रंदिवस जुगार खेळण्यात व्यस्त होता. प्रदीपकडे कुबेराचा असा कोणताही खजिना नव्हता जो कधीही संपणार नव्हता. हळूहळू प्रदीपचा सारा खजिना संपुष्टात येऊ लागला. मग एक दिवस आला जेव्हा प्रदीपकडे काहीच उरले नव्हते. त्यांनी आपले सर्व पैसे जुगारात खर्च केले होते. त्याने सर्वस्व गमावले होते. जेव्हा प्रदीपच्या आईला समजले की तिचा मुलगा जुगारात सर्वस्व गमावले आहे, त्याचवेळी त्याची आई मरण पावली. त्याच्या आईला तीव्र झटका आला. त्यामुळे तिचे हृदय थांबले आणि प्रदीपला अगदी आईच्या मृत्यूवर सुद्धा पश्चाताप झाला नाही. त्याला कशाचीच पर्वा नव्हती. जणू त्याचे भान हरपले होते. त्याच्यासाठी कोणी जगू किंवा मरू काहीच फरक नसे. तर रात्रंदिवस पैशासाठी फिरत असे. प्रदीप हा एका व्यावसायिकाचा मुलगा असल्याने कर्ज घेण्यास कोणतीही अडचण आली नाही. पण प्रदीपने ते पैसेही जुगारात उधळले.
जुगार हे एक व्यसन आहे जे तुम्हाला जिंकण्याची आशा देते, पण तुम्ही कधी जिंकत नाही. आता प्रदीपवर खूप कर्ज होते. दोन वेळचे जेवण जेवायलाही त्याच्याकडे पैसे नव्हते. त्याचे घराकडे लक्ष नव्हते. आता प्रदीपची खूप अवस्था वाईट झाली होती. आता त्याच्याकडे ना खायला पैसे उरले होते ना घालायला कपडे. तो पूर्णपणे निरागस होता. आता प्रदीप कंगाल झाल्यामुळे संपूर्ण शहरातील सर्वांना कळले होते त्याच्याकडे काहीच नाही. प्रदीप कोणाकडे मदत मागण्यासाठी गेला असता सर्वांनी त्याला नकार दिला. एक काळ असा होता की शहरातील बड्या उद्योगपतींमध्ये त्याच्या कुटुंबाचे नाव घेतले जात होते. परंतु सोमनाथच्या या घाणेरड्या सवयींमुळे त्यांनी सर्वस्व गमावले होते. आता त्याला कोणीच मदत करत नव्हते. त्याने त्याचे लोक त्या व्यक्तीचा आदर करतात जो मेहनती असतो, आयुष्यात यशस्वी होतो, यशस्वी होऊन जगासमोर आदर्श ठेवतो. जेव्हा प्रदीपचा सासऱ्यांना कळले की त्यांचा जावई गरीब झाला आहे, आपल्या मुलीच्या काळजीने ते लगेच त्यांच्या मुलीला भेटायला पोहोचतात. ते तिथे गेले आणि त्यांनी पाहिले की त्यांची मुलगी खूप दुःखी आहे. त्याच्या तिने फाटलेले जुनी कपडे घातले होते. भुकेमुळे तिचा चेहरा कोमेजला होता. आपल्या मुलीची अशी अस्वस्थता पाहून त्यांना प्रदीपवर खूप राग आला. त्यांनी आपल्या मुलीला सोबत घरी नेण्याचा निर्णय घेतला होता. त्यांनी प्रदीपलाही काही सांगितले नाही किंवा ऐकवले नाही आणि ते आपल्या मुलीसह त्यांच्या घरी आले. जेव्हा प्रदीप त्यांच्या घरी पोहोचतो तेव्हा त्याला कळते की त्याच्या पत्नीला त्याच्या सासरच्यांनी ने लोकांनी नेले आहे. हे पाहून प्रदीपला खूप वाईट वाटले. तो एकटाच होता. आता त्याच्याकडे काहीच नव्हते. ना त्याला बायको होती ना आई वडील होते. त्याला एकटे सोडून सगळे निघून गेले होते. आता प्रदीपला वडिलांनी समजवलेल्या सर्व गोष्टी आठवू लागल्या. त्याच्या अवस्थेला तो स्वतः जबाबदार होता. तो अचानक स्वतःशीच बोलू लागला. एक दिवस असा होता जेव्हा शहरातील बडे उद्योगपतींमध्ये नाव मोजले जायचे आणि आज माझ्याकडे खायला अन्नही नाही. आता मी कठोर परिश्रम करेन आणि माझा स्वतःचा व्यवसाय पुन्हा तयार करण्याचा विचार करून प्रदीप आपल्या सासरच्या मंडळींना भेटायला जातो, जेणेकरून त्यांच्याकडून काही पैसे उसने घेऊन घेऊन तो आपला व्यवसाय पुन्हा सुरू करावा. पहाटे तो सासरच्या मुलींना भेटायला निघतो. सासरच्या घरी पोहोचल्यावर तो स्वतः त्याची अवस्था पाहून रडू लागतो. त्याचे फाटलेले जुने कपडे बघून त्याला वाटते की आपण अशा फाटक्या जुन्या कपड्यात सासरच्या घरी जाऊ शकत नाही. मी स्वच्छ कपडे घालूनच सासरच्यांना भेटायला जाईल आणि जुन्या कपड्यात सासरच्या घरी गेल्यास त्यांचा उरलेला आदरही नष्ट होईल. हा सगळा विचार करत इकडे तिकडे पाहू लागला. त्याची एक नजर एका कपड्याच्या दुकानावर पडली, पण ते दुकान संध्याकाळ झाल्यामुळे बंद होते.
प्रदीपने ठरवले तो सकाळपर्यंत वाट पाहीन आणि दुकान उघडता सासऱ्यांच्या नावाने कपडे विकत घेईल आणि सासरकडून पैसे मिळाल्यावर परतफेड करण्यात करेन. आता फाटक्या जुन्या कपड्यात सासरच्या घरी जाण्यापेक्षा त्या दुकानाबाहेर मी एक रात्र घालवीन. हा सगळा विचार करून प्रदीपला प्रदीप त्या कपड्याच्या दुकानाबाहेर झोपतो. प्रदीप भुकेमुळे इकडे तिकडे वळसा घेत होता तेव्हा एक तरुण शांतपणे दुकानात जात असल्याने सोमनाथने पाहिले. तो तरुण आत गेल्यानंतर काही वेळातच एक महिलाही त्याच्या त्यात बाजूला सरकत दुकानात गेली. अंधारातही ती बाई प्रदीपला ओळखीची वाटत होती. त्या महिलेला नीट पाहण्यासाठी प्रदीप दुकानाच्या खिडकीतून बाहेर गेला आणि त्याने ती तिथे जे पाहिले ते पाहून त्याला धक्काच बसला, कारण ती स्त्री दुसरी कोणी नसून त्याचीच पत्नी होती. तेव्हा प्रदीपने आपल्या पत्नीचे आणि त्या तरुणाचे बोलणे लक्षपूर्वक ऐकले. प्रदीपची पत्नी त्याला सांगत होती की माझ्या जीवलगा, माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि मला तुझ्याशी लग्न करून आयुष्यभर तुझ्यासोबत राहायचे आहे. आज मी तुला एक गुपित सांगण्यासाठी इथे बोलावलं आहे, जेणेकरून आम्ही लग्न करून आरामात जगू शकू. आपल्याला कशाचीच कमतरता नसावी. तरुणाने एक मोठ्या कुतूहलाने विचारले, कोणते रहस्य कोणते रहस्य बोलतेस तू? तेव्हा प्रदीपच्या पत्नीने त्या तरुणाला सांगितले की माझे सासरे खूप श्रीमंत व्यापारी होते. त्यांनी आयुष्यभर खूप कष्ट करून भरपूर पैसा कमावला होता आणि सोन्याच्या नाणी भरलेली चार भांडी घराच्या चार कोपऱ्यात पुरून ठेवली आहेत. तो पैसा वाईट काळात वापरता यावा म्हणून त्यांनी हे काम केले होते आणि त्याने आपल्या जुगारी मुलाला या पैशाबद्दल काहीच सांगितले नाही. त्यांना भीती वाटत होती की त्यांचा जुगारी मुलगा ते पैसे देखील उडवू शकतोस. तेव्हा प्रदीपच्या पत्नीने एक योजना सांगितली की तू लवकर माझ्या सासरी जा आणि माझ्या नवऱ्याकडून ते घर विकत घे. तो तुम्हाला घर सहज देईल, कारण त्याने आपली सर्व बचत जुगारात गमावली आहे. मग तुम्ही त्या घराचे चार कोपरे शोधा, ते चार सोन्याने भरलेली भांडी तुमच्या सोबत ताब्यात घ्या. त्यानंतर आपल्याला कधीही पैसे कमवावे लागणार नाही, कामाची गरज पडणार नाही आणि मग आपण आयुष्यभर आनंदात जगू. पत्नीच्या तोंडून या सर्व गोष्टी ऐकून प्रदीपला खूप वाईट वाटले. तो विचार करू लागला की आज माझ्या वाईट सवयीमुळे माझी पत्नी माझी नसून ती दुसऱ्या पुरुषासोबत आहे, त्याला पाठिंबा देत आहे, त्याच्याशी लग्न करण्याचा विचारही केला आहे. पण मी आता हे कधीच होऊ देणार नाही. माझ्या वडिलांनी कमवलेली संपत्ती मी या माणसाच्या हाती कधीच जाऊ देणार नाही.
मी वाईट संगतीत पडलो हे मान्य. मला जुगाराचे व्यसन होते, पण आता आज मला सगळं कळतंय. आता मी माझ्या वडिलांची संपत्ती अशी लुटू देणार नाही. हा सर्व विचार करून प्रदीप ताबडतोब आपल्या शहराकडे निघतो. तो सकाळी त्याच्या घरी जातो. घरी पोहोचल्यावर तो वेळ न घालवता त्याच्या घराचे चारही कोपरे खोदण्यास सुरू करतो. खोदल्यानंतर थोड्याच वेळात त्याला चारही बाजूला ती भांडी मिळतात. मग तो त्या चार भांड्यांमधली सोन्याची नाणी काढून ती भांडी कोळशाने भरून परत त्याच ठिकाणी ठेवतो. यानंतर प्रदीप आपल्या पत्नीच्या प्रियकराची वाट पाहू लागतो. काही दिवसांनी त्याच्या पत्नीचा प्रियकर घरी येतो आणि म्हणतो की हे घर विक्रीसाठी उपलब्ध असल्याचे मी ऐकले आहे. तुम्ही मला हे घर विकू शकाल, कारण मला ह्या शहरात माझा व्यवसाय सुरू करायचा आहे. हे घर हवे आहे आणि तुला पैसे हवे आहे. आपल्या दोन्ही गरजा पूर्ण होतील. प्रदीप या संधीची वाट पाहत होता. त्याला त्या माणसाच्या सर्व योजना आधीच माहीत होत्या. त्याने ताबडतोब त्याचे घर विकले आणि नंतर प्रदीप घर विकून मिळालेले पैसे आणि सोन्याची नाणी घेऊन दुसऱ्या शहरात गेला, जेणेकरून तो तिथे जाऊन आपले नवीन काम सुरू करू शकेल. तिथे पोहोचल्यानंतर प्रदीपने व्यवसाय सुरू केला. सुरुवातीला त्याला खूप त्रास झाला. त्यांनी कठोर परिश्रम केले आणि वाईट सवयी त्याच्यापासून दूर ठेवल्या. व्यवसाय कधी कधी काही चढ उतार येतात, पण त्यातही त्याने सर्व काही हाताळले. त्याने काही दिवस भरपूर पैसे कमावले. तेव्हा त्या शहरात राहणाऱ्या एका सेठची नजर प्रदीपवर पडते. प्रदीपला पाहून सेठला वाटते की हा तरुण खूप मेहनती आहे. यामध्ये त्यांनी एवढ्या कमी कालावधीत आपल्या व्यवसायात किती उंचीवर नेला आहे. मी माझ्या मुलीचे लग्न या तरुणाशी लावतो. मला माझ्या मुलीसाठी यापेक्षा चांगला वर सापडणार नाही. मग तो सेठ प्रदीपकडे जातो आणि त्यासमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवतो. प्रदीपही ते स्वीकारतो. सेठ आ आपल्या मुलीचे लग्न प्रदीपसोबत लावून दिले. येथे तर आता प्रदीपची चांगली परिस्थिती झाली. त्याने पैसे कमवले, सन्मान मिळवला, लग्न झाले, त्याला सर्व काही मिळाले. तो आता जगाचा आनंद लुटण्यासाठी तयार होता. त्याला कशाचीच कमतरता नव्हती. दुसरीकडे प्रदीपची जुनी पत्नी प्रियकर घरी आल्यावर खूप आनंदी झाले, पण घराचे चार कोपरे खोदत असताना सोन्याच्या नाण्याने भरलेली चार भांडी त्यांना दिसली. परंतु ती भांडी कोळशाने भरलेली पाहून तो ढसाढसा रडू लागला. त्या तरुणाला प्रदीपच्या बायकोचा खूप राग आला. त्यामुळे त्याने तिला एकटे सोडले. त्याला वाटले की तिच्यासोबत मी नसतो तर आज मी माझे पैसे गमावले नसते. माझ्या आयुष्यातले जमवलेले भांडवल गेले. यानंतर तरुणाने आपल्या प्रेयसीला म्हणजेच प्रदीपच्या पत्नीला धडा शिकवायचा हे ठरवले. म्हणून तो गावात गेला आणि त्याने तिला भेटायला बोलवले. ती आल्यावर तिला तो म्हणतो, तुझ्या नादी लागून मी माझे इतकी वर्ष जमा केलेले पैसे प्रदीपला दिले. ते घर विक घेतले. पण मला काय मिळालं तर कोळसा. आत आता माझ्याजवळ काहीही उरले नाही. मला आता पुन्हा यापुढे तुझा चेहरा पाहायचा नाही. निघ इथून. प्रदीप त्याच्या चुकीतून शिकला होता. जर तुम्ही वाईट कर्म केले तर तुम्हाला वाईट फळ मिळेल. या कथेतील धडा पाहिला तर प्रदीपला सुरुवातीला जुगाराचे व्यसन होते. त्याला जुगाराची सवय होती, म्हणून त्याच्याकडे काहीही राहिले नाही. तो रस्त्यावर आला. त्याची पत्नीही त्याला सोडून गेली. हे त्याच्या कर्माचे फळ होते. जर त्याने त्याचा व्यवसाय चांगला केला असता तर कदाचित तो दिवस पाहावा लागला नसता. मात्र प्रदीपला आपली चूक कळली आणि त्याने आयुष्य बदलले. यावरून दिसून येते की आपण आयुष्यात कितीही वाईट कृत्य केली असली तरी आपण नेहमी नव्याने सुरुवात करू शकतो. सत्कर्म करायला वेळ लागत नाही किंवा सरळ म्हणा की प्रत्येक वेळ अनुकूल असतो. आणि दुसरीकडे आपण हे देखील शिकतो की आपण आपल्या प्रियजनांना वाईट वेळी सोडली तर त्यांची फसवणूक होते, त्यांचेही खूप वाईट परिणाम होतात. पण या फसवणुकीमुळे तिने सर्वस्व गमावले होते, मान गमावला होता. मान कमवावं लागली तर प्रदीपची बायको फक्त त्याच्या वाईट व्यसनामुळे त्याच्यापासून दूर गेली असेल तर तिथेही तिने काही चुकीचे केले नाही, कारण ते स्वतः प्रदीपमुळेच होते. परंतु प्रियकराच्या सह तिने पळून जाण्याचा कट रचला होता, हे मात्र चुकीचे होते. मित्रांनो, मग तुम्हाला ही कथा कशी आवडली आवडली का ही गोष्ट तुम्ही कमेंट करून कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आणि तुम्हाला ती कथा आवडली असेल तर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत भेटूया पुढच्या कथेत. स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.